आपण पूर्वी गावागावामध्ये एक पद्धत पाहिली होती. त्यावेळेस ज्यावेळी न्यायव्यवस्थेचं काम गावातील पंचमंडळी करायची, सरपंच मंडळी करायची, त्यावेळेस कुणी काय गुन्हा केला, काय केलं तर त्या माणसाला किंवा त्या परिवाराला गावापासून थोडंसं वेगळं करायचं. हे त्यांनी शिक्षा होती की बाबा या माणसानं असं असं गुन्हा केला आहे आणि त्या गुन्ह्याचा निवाडा ह्या पंचायतमध्ये व्हायचा आणि तिथून त्यांना शिक्षा मिळायची की एकतर तो व्यक्ती एकटा गुन्हेगार असेल त्याला घरापासून दूर करायचं आणि किंवा त्या घरालाच गावापासून दूर ठेवायचं, म्हणजे बहिष्कार टाकायचा. ही आपल्या जुन्या परंपरा होत्या मित्रांनो. पण कधी आपण मित्र असं ऐकलं नाही, पण तुम्ही ऐकले का खाली कमेंट नक्कीच करा की हिंदू धर्मातून कुणाला बहिष्कृत केलं आहे, त्याला बाहेर काढलं आहे, तुम्ही कधी ऐकले का असं उदाहरण, मोठं उदाहरण असतं त्या पन्नास वर्षामध्ये? होय. आता राहूल गांधी यांना हिंदू धर्मातून बरखास्त केलंय, ही लेटेस्ट ट्रेंडिंग न्यूज आहे. ही न्यूज चालत आहे मित्रांनो पूर्ण भारतामध्ये की शंकराचार्यानं ॲक्शन घेतली, पण ही ॲक्शन नेमकी काय घेतली आहे, राहूल गांधींना बहिष्कृत काय केलंय? आता राहूल गांधींची आता पूजा कुणीच करणार नाही, कुठलाही पुरोहित असेल कुणी असेल, कुठल्याही मंदिरामध्ये राहूल गांधींची पूजा होणार नाही. म्हणजे राहूल गांधी त्या देव देवाची पूजा करू शकणार नाहीत आणि त्यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत, त्यांना बाहेर काढलंय असं फरमानच काढलेलं आहे. बघा नेमकं हे प्रकरण असं आहे, काय झालं होतं पाठी दोन तीन महिन्यापूर्वी संसदेमध्ये बोलताना राहूल गांधी बोलले होते, एका युपीमधली घटना आहे, एका मुलीवरती रेप होतो. मग त्यानंतर राहूल गांधी प्रश्न विचारतात की रेप झालेली मुलगी घरामध्ये आहे, घरामध्ये बंद आहे आणि ज्यांनी रेप केलाय ते रस्त्यावरती फिरत आहेत. मग हे कुठं संविधानामध्ये लिहिलं नाही की रेप करणारी व्यक्ती बाहेर फिरावी आणि रेप झालेली व्यक्ती घरात बसावी. पण हे त्यांच्या, बघा आता शब्द ऐकून घ्या, त्यांच्या मनुस्मृतीमध्ये हे लिहिलं गेलं आहे. काय लिहिलं गेलं आहे की रेप करा, रेप करणारी मुलगी ही घरात राहील आणि रेप केले ते बाहेर जातील, म्हणजे समाजामध्ये फिरतील. अहो धर्मग्रंथ कुठलाही असो, पुस्तक कुठलंही असो, नियम पुस्तक कुठलीही असो, आता कुठल्याच याच्यामध्ये अशी घटना असेल का हो? कारण रेप होणारी मुलगी ही एक स्त्री आहे आणि हिंदू धर्मामध्ये स्त्रीला देवीचं रूप मानतात किंवा स्त्रीला देवी मानतात. ही आपली संस्कृती आहे हिंदूंची. कारण आईलाही आपण पूजतो आणि बहिणीलाही आपण पूजतो आणि आपल्या बायकोची आपण सौभाग्यवती आपण तिला म्हणतो आणि ती आपली एक जीवनाची साथीदार आहे आणि तीच बायको कुणाच्या तरी आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी कुणी आहे ते. म्हणून एकूणच हिंदू धर्मामध्ये कुठल्या ग्रंथामध्ये स्त्रीविषयी असं काय लिहितील यावरती मला तरी कधी भरोसा बसला नाही, कारण ती मनुस्मृती कधी वाचली नाही मी, ओपनली सांगतो तुम्हाला. आता बघा, कुठलाही ग्रंथ असेल त्यामध्ये थोड्याशा काही गोष्टी चुकीच्या असतीलही, त्या गोष्टी तुम्ही इग्नोर करा, पण हा तुमचा ग्रंथ आहे, हा आमचा ग्रंथ नाही हे बोलणं खटकलेलं आहे. मग त्यावरती बघा आता नेमकं राहूल गांधी नेमकं काय बोललेत हे तुम्ही वर व्हिडिओ बघून घ्या.
कुछ दिन पहले मैं हाथरस गया. हाथरस में चार साल पहले एक लड़की का बलात्कार होता है, गैंग रेप होता है, तीन चार लोग गैंग रेप करते हैं. मैं दो तीन दिन पहले उस लड़की के परिवार के घर में गया. जिन्होंने गैंग रेप किया वो बाहर घूम रहे हैं और लड़की का परिवार अपने घर में बंद है. लड़की का परिवार बाहर नहीं जा सकता है. जो अपराधी हैं वो उनको रोज धमकाते हैं और वो बाहर घूमते हैं. परिवार ने मुझे बताया कि बेटी का जो अंतिम संस्कार था वो भी नहीं करने दिया और चीफ मिनिस्टर ने इसके बारे में खुलकर मीडिया में झूठ बोला है. ये कॉन्स्टिट्यूशन में कहां लिखा है? ये कॉन्स्टिट्यूशन में कहां लिखा है कि जो बलात्कार करते हैं वो बाहर रहे और जिसका रेप हुआ है, जिसके परिवार, उस परिवार को बंद कर दिया जाए? कहां लिखा है कॉन्स्टिट्यूशन में? ये आपकी किताब में लिखा हुआ है, मनुस्मृति में लिखा है, मगर कॉन्स्टिट्यूशन में नहीं लिखा.
ह्या सगळ्यावरती शंकराचार्यांचं म्हणणं काय आहे? ते म्हणणं असं आहे की ते तुमचा ग्रंथ बोलतो म्हणजे याचा अर्थ हा हिंदू नाहीच आणि ह्याला हिंदू म्हणून राहायचा काही अधिकार नाही, हे त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. कारण मनुस्मृतीमध्ये काही चुकीच्या गोष्टी असतील तर त्या तुम्हाला गोष्टी कळल्या नसतील तुम्हाला त्याही चुकीच्या वाटल्या असतील, तरी सांगितलेलं आहे. आपण आता या ठिकाणी प्रश्न असा येतो आणि नेहमी या सगळ्या गोष्टीमध्ये हिंदू धर्म टार्गेट का होतो? अनेक धर्म आहेत, त्यांचं त्यावेळेस त्यांच्यावरती बोट का उचललं जात नाही? मग एखाद्या हिंदूनं रेप केलाय म्हणून त्यांना मनुस्मृती विचारायची, एखाद्या मुस्लिमांना रेप केला त्याला काय विचारत नाहीत, हा एक इथं मोठा प्रश्न येतो. पण आता या सगळ्या विषयावरती ते शंकराचार्य राहूल गांधींना काय म्हणाले, काय बोलले, तुम्ही ते एक व्हिडिओ बघून घ्या.
नहीं तो आपको हम मानेंगे कि आप हिंदू धर्म के सदस्य नहीं हो। क्योंकि दो बातें हैं, एक तो आप हिंदू धर्म के का जो धर्मशास्त्र है उसके प्रति गलत बयानी कर रहे हैं, जबकि मनुस्मृति में ऐसा नहीं लिखा गया कि बलात्कारी को संरक्षित किया जाए और बलात्कार से जो पीड़ित हो उसको प्रताड़ित किया जाए। ये बात आप मनुस्मृति के हवाले से गलत कह रहे हैं, मनुस्मृति को बदनाम करने के लिए कह रहे हैं। और साथ ही साथ आप ये भी कह रहे हैं कि तुम्हारी किताब में लिखा है, इसका मतलब मनुस्मृति को आप अपनी किताब नहीं मानते। जबकि हर हिंदू, हर सनातन धर्मी मनुस्मृति की किसी बात से वो सहमत हो चाहे असहमत हो, लेकिन मनुस्मृति हमारा धर्म ग्रंथ है ये तो मानता ही है, हमारी किताब है ये तो मानता ही है। तो आप इसका मतलब हिंदू नहीं हो, क्योंकि आप मनुस्मृति को अपना ग्रंथ नहीं कह रहे हो, कह रहे हो तुम्हारी किताब में लिखा है। तो आप ये कहिए, नहीं तो आपको हिंदू धर्म से बहिष्कृत घोषित किया जाएगा। फिर उनका नहीं आया, एक महीना और बीत गया। फिर हम लोगों ने फिर से उनको रिमाइंडर भेजा कि दो महीने हो गए हैं, आपने ये कुछ बताया नहीं इस बारे में। और बहुत से लोग ये भी कह रहे हैं कि महाराज आप क्या हिंदू धर्म से उनको बहिष्कृत घोषित करेंगे, वो तो हिंदू है ही नहीं। तो हमने कहा कि और आपकी बात से भी यही लगता है कि आप कहते हो कि ये आपकी किताब में लिखा है, माने हमारी किताब आप मानते ही नहीं हो उसको। तो तीन महीना के लगभग अब हो गया, माघ की पूर्णिमा से फाल्गुन की पूर्णिमा बीत गई, फिर चैत्र की पूर्णिमा बीत गई, अब वैशाख की पूर्णिमा आ रही है। नौ दिन के बाद, दस दिन के बाद वैशाख की पूर्णिमा आ जाएगी। इसका मतलब लगभग तीन महीने का समय बीत गया। तीन महीने का समय बीतने पर भी उन्होंने इस बारे में, अपने वक्तव्य के बारे में स्पष्टीकरण करना या क्षमा याचना करना या प्रमाणित करना कि जो मैंने कहा सही था, कुछ भी उन्होंने अपनी तरफ से नहीं किया। और इसीलिए हम लोगों ने यह समझ लिया, आशय निकाल लिया कि इसका मतलब यह है कि राहूल गांधी मनुस्मृति के बारे में अश्रद्धा रखते हैं और मनुस्मृति को बदनाम करने के लिए संसद में खड़े होकर के उसके विरुद्ध झूठ बात बोलते हैं। इससे ये तय हो गया, और जवाब देना नहीं चाहते हैं, इससे ये तय हो गया कि वो हिंदू धर्म के विरुद्ध कार्य कर रहे हैं। हिंदू धर्म के विरुद्ध कार्य करने के लिए उनको हिंदू धर्म से बहिष्कृत घोषित किया जाता है।
और अगर वो हिंदू नहीं है जैसा कि कुछ लोग कह रहे हैं, तो फिर जनता के सामने ये स्पष्ट किया जाता है कि वो संभवतः हिंदू नहीं है, इसीलिए आज से उनको हिंदू ना माना जाए और हिंदू पुरोहित पंडित उनकी पूजा न कराएं हिंदू विधि से, और हिंदू मंदिरों में उनके प्रवेश को वर्जित किया जाए और सभी हिंदू जो सनातनी धार्मिक कार्य हैं उनसे उनको वंचित किया जाए। तो ये हम लोगों ने घोषणा कर दी है। अब धीरे धीरे इसका प्रभाव जाएगा। और जहां तक बहिष्कार का प्रश्न है, आ, सभी धर्मों में बहिष्कार का नियम है और कानून में भी जो अपराधी होता है उसको किसी क्षेत्र विशेष से बाहर करने का नियम है। तो अपने उसी अधिकार का प्रयोग करते हुए, ताकि हमारा धर्म सुरक्षित रहे और जो धर्म के नियमों को, सिद्धांतों को मानते ही नहीं है, यहाँ तक कि धर्म ग्रंथ को भी अपना न कह करके पराया कहते हैं और उसके बारे में गलत तथ्य प्रचारित करते हैं, ऐसे लोगों को अगर धर्म में रहने दिया गया या भ्रम बनाए रखा गया तो इससे धर्म का नुकसान हो सकता है। इसीलिए धर्म रक्षा की दृष्टि से आ, हमने ये घोषणा करके उनको हिंदू धर्म से बहिष्कृत कर दिया।
आता एकूणच राहुल गांधीला हिंदू धर्मातून बहिष्कृत केले, त्यांना बाहेर काढलंय. आता निवडणुकीपूर्वी ते पहिले काय सोंग व्हायचे, ते कपडे बदलून, गळ्याला पट्टे लावून, नामपट्टा ओढून ते दाखवायचा प्रयत्न करायचे की मी कसा हिंदुत्ववादी आहे. पूजा व्हायच्या, आरत्या व्हायच्या. आता हे सगळे नाटकं त्यांची बंद होणार आहेत. आणि बघा, हिंदू असल्याचं देखावा करणं गोष्ट वेगळी आहे, पण एखादी गोष्ट तुम्हाला पटत नाही, समजून घ्या तुम्हाला ते मनुस्मृती ग्रंथ पटत नाही, कारण आता आपण अभ्यास करून खूप मोठे झालो आहोत, ते न वाचताच आपण त्याविषयी आपलं मन बनवलंय. मग त्याविषयी तुम्हाला वाईट बोलण्याचा अधिकार नाही ना. नाही पटलं तुम्हाला, नाही पटलं सोडून द्या विषय. पण त्यावरती कुठेही तोंड मारायची गरज काय? आणि कुठल्याही धर्माच्या आस्थेविषयी बोलण्याचा कोणालाच अधिकार नाही आणि ते करूही नाही. आता राहुल गांधी यांचं भविष्य कसं असणार आहे, काय असणार आहे हे देव जाणे. पण आता त्यांना धर्मातून काढलंय, आता ते पुढला धर्म स्वीकारतील कुठला, हा एक मोठा प्रश्न पडतो. त्यांना हिंदूमधनं बहिष्कृत केलंय, मग ते आता बौद्ध स्वीकारतील की जैन स्वीकारतील की मुस्लिम की ख्रिश्चन, हा एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की राहुल गांधी आता धर्म कुठला स्वीकारतील? कारण त्यांना आता हिंदुत्वातून त्यांना बहिष्कृत केलंय, मग त्याचा धर्म कुठला असणार आहे पुढला? खाली कमेंट मात्र नक्की करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.